आजवर आपण अनेकदा सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक बँकेची सर्वसाधारण सभा ही वादळी ठरली, गुरुजींचा राडा, शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी सभा असं ऐकलं आहे. मात्र आजची 72वी सभा त्यास अपवाद ठरली आहे. ही सर्वसाधारण सभा शांततेत पार पडल्याने खऱ्या अर्थाने इतिहासच घडला आहे. सांगलीच्या डेक्कन हॉलमध्ये सकाळी 11 वाजता सभा सुरू झाली. नेहमीप्रमाणे गोंधळ होणार म्हणून पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात होताच. चारही बाजूने व्हिडिओ शूटिंग सुरू होते. सभेच्या सुरुवातीला विरोधी सभासदांनी प्रश्न मांडले खरे, पण चेअरमन विनायकराव शिंदे यांनी आपल्याच कारकिर्दीत हे सर्व घडल्याचे सांगताच विरोधकांची बोलती बंद झाली. त्यामुळे आजची सभा शांततेत पार पडली. सर्वसाधारण सभेत सत्ताधाऱ्यांनी सभासदांच्या सर्व प्रश्नांची उत्तरे दिल्याने उपस्थितातून समाधान व्यक्त करण्यात आले. शेवटी इमारत बांधकामासह सर्वच विषय हे आवाजी मतदानाने मंजूर करण्यात आले. दरम्यान सत्ताकाळात आम्ही आश्वासनाची पूर्ती करण्याचा प्रयत्न केला असून भविष्यात एक अंकी व्याजदर आणि दोन अंकी डिव्हिडंड देण्यासाठी कसोशीने प्रयत्न करू, असे आश्वासन चेअरमन विनायकराव शिंदे यांनी दिले.
जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेची आज 72वी वार्षिक सर्वसाधारण सभा सांगली येथे पार पडली. या सभेला बँकेच्या कार्यक्षेत्रातील सर्व सभासद बंधू भगिनींनी मोठ्या संख्येनं उपस्थिती दाखवली. आज मला अभिमान वाटला की माझ्या या बँकेच्या 2 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये ही तिसरी जनरल सभा पार पडते आहे आणि प्रत्येक वर्षी जनरल सभा पार पाडण्याचा जो चढता ओघ आहे, सभासदांच्या प्रश्नाची उत्तरं देणं हे संचालक मंडळाचं काम असतं आणि त्या पद्धतीनं मी आज या बँकेचा चेअरमन या नात्यानं बँकेच्या सर्व संचालक मंडळाच्या वतीनं मी जिल्ह्यातल्या तमाम शिक्षक बंधू भगिनींचं, सभासदांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, एवढ्यासाठी की आजपर्यंत या बँकेची सर्वसाधारण सभा ही प्रत्येक वर्षी प्रसिद्धी माध्यमामधून गाजली जायची, की एवढ्यासाठी की कुठंतरी शिक्षकी पेशाला काहीतरी गालबोट लागतं. पण आज जिल्ह्यातल्या तमाम शिक्षक सभासद बंधू भगिनी असतील, काही विरोधक असतील, त्या विरोधकांचं सुद्धा मी मनापासून स्वागत आणि अभिनंदन करेन की आजची सभा ही एक ऐतिहासिक सभा झाली आणि सभा शांततेत पार पाडण्यासाठी जिल्ह्यातील तमाम सगळ्या शिक्षक बंधू भगिनींनी मला सहकार्य केलं, बँकेच्या संचालक मंडळाला सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचाही मी मनापासून आभारी आहे. बँकेच्या या सध्याच्या कारकिर्दीमध्ये जे जे सभासदांना आश्वासनं दिली ती जास्तीत जास्त आश्वासनं आजपर्यंत आपण पूर्ण करत आलो आहे. राहिलेली जी उर्वरित आश्वासनं आहेत, एक अंकी व्याजदर, दोन अंकी डिव्हिडंड, याच्यासाठी आम्ही आटोकाट प्रयत्न करून सभासदांची आश्वासनं निश्चितपणे भविष्यकाळात पूर्ण करू, एवढं सांगतो. आणि
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा, तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब.